महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आवाज वाढवा, आवाज वाढवा, आवाज वाढवा. चला, आपापल्या स्टॉलवर चला सगळे. चला, बाकीचे बाहेर उभा सगळे. ओके.
आमचे सप्लायर्स असतील, आमचे सगळे स्टाफ आहे, सगळे भारतीय जनता पार्टीतील माझे सगळे सहकारी, सर्वच या ठिकाणी पोलीस असेल, प्रत्येकाने आजच्या ह्याच्यामध्ये जसा का आपल्या घरातला हा उपक्रम आहे त्या पद्धतीने सगळ्यांनी काम केलं. त्यात मी आवर्जून उल्लेख करेन माझे पार्टनर प्रतीक चटर्जी, माझे चिरंजीव अजिंक्य, माझे दुसरे चिरंजीव अनुराग आणि आमचे अतुल लोणागळे, अभिजित आहे, हेमंत कुलकर्णी आहे, जब्बार आहे, सगळेच टीम. म्हणजे मी सगळ्यांची नावं घेतली तर 20-25 जण पुढे येऊ शकतो पण. आणि पॉलिटिकली पण आमचे सगळेच सहकारी, आमचा महेशराव सकाळपासून माईक सोडला नाही त्याने, थकला नाही म्हणजे. अच्छा, रात्रभर इकडेच होता. सगळ्यांनी याच्यामध्ये प्रत्येकाने एक एक जबाबदारी घेऊन ज्या पद्धतीने सगळ्यांनी काम केलंय, मी तुमचा सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे आणि असंच सहकार्य नेहमी आपल्याकडून लाभो हीच आपल्या सगळ्यांना इकडे विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना आषाढीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पाऊस थांबला असेल तर सगळ्यांना पुन्हा वाटप आपलं रेग्युलरली चालू द्यावा. पुन्हा एकदा सर्व ज्याने अप्रत्यक्ष प्रत्यक्ष ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.
DJ Santosh.
वर्तमानपत्र संघटनेची देणगी आली आहे. दिंडी प्रमुखाला विनंती, त्यांनी स्टेज
या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये
या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे कॅबिनेट.